महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE channel आणि दाबा बेल आयकन.
बंदर कामगारांच्या मागण्यांबाबत नवी दिल्ली येथे बैठक झाली. यावेळी बंदर कामगारांना 8.5% वेतनवाढीस मंजुरी देण्यात आली. तसेच 32 महिन्यांचा एरियर्स, 500 रुपये स्पेशल अलाउन्स, 30% VDA देण्यात येणार या वेतन कराराच्या MOUवर बैठकीत सह्या करण्यात आल्या. तसेच पुढील 15 दिवसात या सेटलमेंटवर प्रत्यक्ष सह्या होतील असे कामगार नेते सुरेश पाटील म्हणाले. या करारासाठी केंद्रीय पोर्ट, शिपिंग व जलमार्ग कॅबिनेट मंत्री माननीय सर्वानंद सोनोवाल तसेच भारतीय मजदूर संघाने विशेष सहकार्य केले. नवी दिल्ली येथे झालेल्या बैठकीत भारतीय मजदूर पोर्ट अँड डॉक महासंघाचे राष्ट्रीय महामंत्री सुरेश पाटील, BMS राष्ट्रीय कोषाध्यक्ष सुधीर घरत त्यांच्यासोबत भारतीय मजदूर पोर्ट अँड डॉक महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष Shrikant Rai, all India port and डॉकचे मोहम्मद हनीफ, केरसी पारीख, अफराज, विद्याधर राणे, मोहन आसवानी, नरेंद्र राव इत्यादी पदाधिकारी सहभागी होते. उरणबोरी गावात 100हून अधिक कामगार राहत असलेल्या रूममध्ये रात्रीच्या सुमारास सिलेंडर लिकेजमुळे आग लागली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाने ही आग विझवली. यावेळी बोरी गावातील अतुल ठाकूर, संतोष पवार, विनोद चौगुले, नंदन पानसरे, दत्ता पुरो, विनेश पुरो, अमित गावण आदी उपस्थित होते. उरण तालुका विधी समिती तसेच उरण तालुका वकील संघटना यांच्या विद्यमाने वीर वाजेकर कॉलेज फुंडे येथे कायदेविषयक जनजागृती शिबिर दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांना कायदेविषयक मार्गदर्शक म्हणून अँटी रॅगिंग लॉज या विषयावर ॲडव्होकेट किशोर ठाकूर, कास्ट डिस्क्रिमिनेशन या विषयावर ॲडव्होकेट धीरज डाकी तसेच ट्रॅफिक रूल्स या विषयावर ॲडव्होकेट संघश्री गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर माननीय LM Sayyad साहेब उपस्थित राहून विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केले. तसेच उरण तालुका वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय पाटील, ज्येष्ठ वकील advocate Parag Mhatre, advocate Chetan Patil, advocate Rajnikant, advocate Yogita, advocate Jeevika Daki आदी उपस्थित होते. ONGC Uran प्लांटतर्फे 29 ऑगस्ट 2024 रोजी उरण येथील नागाव ग्रामपंचायतमध्ये वैद्यकीय शिबिराचे आयोजन करण्यात आले. ONGC उरणचे GGM plant manager DK Trivedi यांनी वैद्यकीय शिबिराचे उद्घाटन केले. तसेच ONGC आयोजक संघाचे नेतृत्व doctor Jeevan Waghmare, incharge medical Uran आणि श्रीमती भावना आठवले, इन्चार्ज HR Uran यांनी केले. उरण JNPT येथील स्पीडी मल्टीमोड्स लिमिटेड कंपनीचा आणि महाराष्ट्र माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन संघटनेची टोळी क्रमांक 148 व टोळी क्रमांक 161 यांचा करार आमदार शशिकांत शिंदे व गणेश नलावडे नाना यांच्या नेतृत्वाखाली कंपनीचे HR Rakesh कोळी व प्रवीण पाटील यांच्या उपस्थितीत झाला. या करारामुळे कामगारांनी आमदार शशिकांत शिंदे, भावनाताई घाणेकर, गणेश नलावडे नाना यांचे आभार मानले.
श्री गोरख ठाकूर व मित्रपरिवारातर्फे 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व शैक्षणिक आर्थिक मदत कार्यक्रम 30 ऑगस्ट 2024 रोजी गणेश मंदिर हायस्कूल, खोपटे येथे संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक प्रिन्सिपल डॉक्टर मुकेश पाटील सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर शरद जाधव सर, विशेष अतिथी डॉक्टर शिरीष कुलकर्णी सर उपस्थित होते. गोरख ठाकूर व मित्रपरिवार यांनी राबवलेल्या कार्यक्रमाचे कौतुक होत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.